दिनांक 1 जानेवारी 2025 रोजी थकीत कर्जदारांच्या वतीने आमरण उपोषण आंदोलनाबाबत शेतकरी संघटना व निशुल्क कर्जमुक्त अभियान यांच्या वतीने 1 जानेवारी 2025 रोजी आमरण उपोषण सुरू केले आहे. सरफेसी कायदा 2002 नुसार प्रॉपर्टी जप्ती, लिलाव थांबवणे तसेच सहकार कायदा 1960 नुसार कलम 156चा गैरवापर थांबविला पाहिजे. कर्जदारांचे कर्ज राईट ऑफ करून मिळाले पाहिजे. या महत्त्वाच्या मुद्द्यांवर आंदोलन सुरू केले आहे. मोठ्या उद्योगपतींचे कर्ज राईट ऑफ केले, त्याच धर्तीवर छोट्या उद्योग व्यावसायिकांचे सुद्धा संपूर्ण कर्ज राईट ऑफ करावे तथा करून मिळावे. दीर्घ मुदतीच्या कर्जफेड असताना कलम 14चे आदेश देणे त्वरित बंद करावे. कर्जाचा इन्शुरन्स कर्जाची सिक्युरिटी म्हणून तात्काळ उतरवावा व त्यांची अंमलबजावणी करून कर्जदारास कर्जमुक्त करावे. कर्ज खात्याच्या अनुषंगिक खर्चावर पूर्ण बंदी आणावी. सरफेसी ॲक्ट 2002 या कायद्याची वसुलीसाठी गैरवापर करू नये, तसेच महिलांवर अन्याय अत्याचार होईल याची प्रशासनाने दखल घ्यावी. सहकारी संस्थेचे वसुली अधिकारी यांनी कलम 156चा गैरवापर करू नये व कलम 107चे काटेकोर अनुपालन करावे. दिनांक 1 जानेवारी 2025 पासून कलेक्टर कार्यालयाचे आमरण उपोषण करीत आहोत. वरीलप्रमाणे आमच्या मागण्या आहेत. मोठ्या संख्येने लोक उपस्थित आहेत. सदर उपोषणात उपोषणकर्त्यास काही झाले तर त्यास सर्वस्वी सरकार जबाबदार राहील. आवाज जनतेचा न्यूजसाठी प्रतिनिधी शेख शफीक मनियार.
नमस्कार, मी भूपेंद्र कांतीलाल जैन, राहणार लासलगाव, तालुका निफाड, जिल्हा नाशिक. मी टाटा कॅपिटल हाऊसिंग फायनान्स कंपनी लिमिटेडकडून गृहकर्ज घेतलं होतं. मी त्यांना माझी काही आर्थिक परिस्थिती माझी काही कारणास्तव खराब झाली. मी त्यांना वेळोवेळी सांगितलं, माझ्याकडून तुम्ही आता हप्ते भरणं शक्य होत नाही, मी तुम्हाला वर्षाला 1 लाख, 3 लाख असे रुपये भरू शकतो. परंतु त्यांनी माझं कोणतंही ऐकलं नाही. त्यांनी सरफेसी ॲक्ट 2002चा हा कायदा धरून माझ्या घराला जप्तीचा आदेश आणला. दिव्यांग हक्क व अधिकार कायदा नियम 2016 असं कलम 13 असं म्हणतं की दिव्यांगाची कोणतीही वसुली, दिव्यांगाला बँकेचं कर्ज घेण्याचा, चल अचल पाच प्रॉपर्टी करण्याचा पूर्ण अधिकार आहे, परंतु त्याची वसुली ही तुम्ही बळजबरीने करू शकत नाही. त्याचा तुम्ही स्वाभिमान, स्वायत्तता आणि प्रायव्हसीची दखल घेतली पाहिजे. हे सगळे नियम असं भारत का राजपत्र आहे. 2016ला दिव्यांग अधिकार हक्क व अधिकार कायदा ते 16 निघालेला आहे. त्याची सगळी पायमल्ली करून माझ्या घरावर यांनी जप्तीचं कारवाई केली होती. जप्ती केली, माझं कुटुंब व मी कुठं राहू या हिशोबाने मी ते सील लगेच तोडून टाकलं व मी त्या परत घरात गेलो. त्यांनी माझ्यावर गुन्हा दाखल केलेला आहे. आता म्हणजे आज असं झालंय की सरकार इकडं मोदीजी म्हणता मला दिव्यांगांचं दुःख पाहवत नाही आणि इकडं लोक माझ्यासारख्या दिव्यांगाला बेघर करता, किती थोड्या पैशा करता. मी प्रत्येकाला पत्र व्यवहार केलेला आहे की बुवा जर माझ्याकडून नाही होते, तुम्ही नॅशनल फंड फॉर डिसेबल कडून तरी ते पैसे द्या. करोडो रुपये तसेच पडून राहतात ते दरवर्षी, काहीच खर्च होत नाही. आता दिव्यांगांचं पेन्शनचं बोलतो मी, दिव्यांगांना 1500 रुपये दरमहा पेन्शन येते, परंतु ती कधीच वेळेवर भेटत नाही दिव्यांगाला. त्याच्यानंतर इतक्या अटी शर्ती लावल्या जातात, एक तर दिव्यांग पहिलेच मनाने खचलेला राहतो, त्याच्यात एवढ्या अटी शर्ती तर तो ती नादच सोडून देतो. म्हणजे फक्त दिव्यांगाचे कायदे तुम्ही कागदावरच बनवले, त्याच्याकरता जमिनीवर काहीच कायदे होत नाही त्याचे. याच्याकरता मी मोदी सरकारला पुन्हा एकदा सांगतो की दिव्यांग हक्क व अधिकार कायदा नियम 2016 याचा प्रत्येक प्रशासकीय अधिकाऱ्याला वरपासून तर खालपर्यंत पूर्ण अभ्यास करायला लावा व दिव्यांगाला न्याय द्या, तरच दिव्यांग खरा अर्थाने सदृढ होईल. फक्त अपंगाचा दिव्यांग म्हणून चालणार नाही. दिव्यांगाकरता जे कायदे केले त्याचं सुद्धा तुम्हाला पूर्णपणे पालन करावं लागणार आहे. नुसतं मोठ्या घोषणा करून होणार नाही. जर खरंच दिव्यांगाबद्दल, आता मी त्या दिवशी पाहिलं कॅनडाला मोदीजी एका दिव्यांग व्यक्तीला रॅली सोडून गेले, आनंदाची गोष्ट आहे. माझ्या दिव्यांगासारख्या बंधूला त्यांनी एवढा मान दिला, तसाच मान या सर्व प्रशासकीय अधिकाऱ्यांनी व सर्वांनी द्यावा अशी एवढी माझी माफक इच्छा आहे. जय हिंद, जय भारत.
त्यांनी त्या मुलाला वाचवलं फाशीपासून, नाही तर तो मुलगा आज हात पाहायला मिळाला नसता. आज त्या मुलाला जीवदान केवळ ठोंबरे साहेबामुळे, आणि त्यांनी तात्काळ फोन केला, त्याची आम्ही दखल घेतली आणि आम्ही तात्काळ या आंदोलनामध्ये सक्रिय सहभाग घेतला. आणि हे आंदोलन सगळ्यांना न्याय मिळाल्याशिवाय आम्ही मागं हटणार नाही. मग भले आमचा जीव गेला तरी चालेल. आमच्या बायकोला आम्ही सांगून आलो, आलो तो तुझा, राहिलो तो त्यांचे.
मावशी, तुमचं नाव सांगा.
मी अंजू सुरेश वागरी, पिंपळगाव बसवंत, पिंपळगाव.
राहणार? बसवंत पिंपळगाव, तालुका बसवंत.
हा, मी 10,000 लोन काढलेलं होतं, तर छळकपटनी मी हप्ते भरेल होते. हप्ते भरेल होते ना, तरी बी बँकवाल्यांनी माझ्या फ्लॅट सील केला. सील केला. माझी पोरगी, मी, माझी पोरगी मशीन काम करायची. आमचं कपड्याचं बिझनेस होतं, मसाल्याचं होतं. त्याच्यातून पैसे वाचून वाचून एक घराची आशा होती की आपलं घर होऊन जाईल, आपलं परिवार सुरक्षित राहील. बँकवाल्याने असं मला लुटलं, पैसाची सगळी भरपाई, सगळा पैसा वढून घेतला पहिला.
नंतर माझे घर सील मारले आणि नोटीस कशी यायची, तर जे कोर्टाची नोटीस अशी यायची आम्हाला का जी तारीख कोर्टाची निघून गेल्यावर मला नोटीस यायची, नंतर नंतर नोटीस यायची आणि माझे घर सील मारून दिले. माझी पोरगी मानसिक तणावामध्ये निघून गेली त्यांची नोटीस वाचू वाचून, आणि ती नोटीस वाचू वाचून पोरगी माझी येडी होऊन गेली.
ते मला माहिती नव्हतं, आम्ही दोघी
आता सरकारी दवाखान्यात तिचा इलाज चालू आहे.
मग त्यांना ते नोटीस यायला लागल्यामुळं
आता ही भरपाई कोण सरकार करल का बँकवाले करणार आहे? नाही करणार ना.
नोटीस वाचून यायला लागले,
मला 10% व्याज लावेले त्यांनी.
हे आलं अटक आल्यामुळं.
मी गरीब आहे, मला 20% व्याज द्या आणि माझी पोरीची भरपाई करा, दवाखाना करा. माझ्या पोराने एक फाशी घेऊन टाकली होती. राधाकृष्ण दवाखाना आहे पिंपळगावमध्ये, तिथं माझ्या पोराला कसं तरी 3 मिनिटं माझ्या पोराला नसतं नेलं तर माझा पोरगा खतम होऊन गेला असता. या बँकीवाल्यांनी माझ्यावर लय अत्याचार करेले. Canara bank, हा कॅनडा बँक.
Canara bank.
यांची बाईट घ्या. यांचे पतीने आत्महत्या, पती मरण केवळ बँकेमुळे वारलेले त्यांचे पती, आणि तरी पण त्यांची असे वसुली चालू आहे. यांचे वडील पण वारलेले आहेत. म्हणजे बँकेने किती कुटुंब उद्ध्वस्त केले.
मॅडम, तुमचं नाव सांगा.
हिरा बाळू उदार.
बोला, तुमची प्रतिक्रिया द्या. काय आहे, तुमच्यावर काय अन्याय केला बँकेने, कोणत्या कोणत्या बँकेने केला ते सांगा.
आमच्यावर
तुमच्या बँकेचं नाव सांगा.
बोला बोला, बँकेचं नाव सांगा.
बँकेचं आता बँकची त्र्यंबकची, कोण त्र्यंबकची बँक आहे.
त्र्यंबकेश्वर, त्र्यंबकेश्वरची आहे का सोसायटी का?
हा, सोसायटीची. हा हा.
अच्छा, बोला,
तर आज मला काही त्याच्यातलं कर्जातलं माहिती नाही, पण माझ्या नवऱ्याने काढलेलं होतं, आम्ही दोघी सोबती होतो ना, तर मला काही
तुमचं नाव सांगा प्रथमतः.
हिरा बाळू उदार. हा, तर त्यांना ना नोटीस यायला लागल्यामुळं मग त्यांना अटक आला.
हा, बोला आता.
एकदा दोनदा त्यांना हे नोटीस आले ना, मग ते त्यांना टेन्शन आलं, त्याच्यामुळे मग ते अटक आले, मग वारले.
आता मी सांगते काय बरं का सर.
माझं नाव मनोज वाल्मिकी, मी राहणारा अशोकनगर सातपूर. माझ्याबरोबर बँक, माझ्या घरच्यांवर किंवा माझ्याबरोबर बँकेवाल्यांनी असा छळ केलेला आहे की ज्या टायमाला वडिलांची ट्रीटमेंट चालू असताना मी बँकेकडं माझ्या वडिलांचे रिपोर्ट घेऊन सुद्धा गेलो होतो, त्यांच्याकडनं सवलत मागितली. ती सवलत न बघता त्यांनी अक्षरशः बेडवर पडलेला जो पेशंट आहे, ज्यांच्या नावाने लोन आहे, ज्यांच्या वतीने 6-7 डायलिसिस चालू होते, त्याच टायमाला त्यांनी पजेशन नोटीस घरावर लावून दिलं. त्यांनी इन्शुरन्सबद्दल पण काय कळवलं नाही बँकेवाल्यांनी. त्यांना फक्त घरावर ताबा करणं होतं, प्रॉपर्टीवर, त्यांचा तेच ध्येय होता. त्याच्यामुळं माझ्या वडिलांचं पण आत्मदहन झालेलं आहे बँकेमुळं. अटॅक आलं होतं त्यांना, अक्षरशः मी माफी रडता रडता मी निवेदन केलं होतं की काहीतरी आम्हाला सवलत द्या. आमचा हेतू असं नव्हतं की लोन काढलेलं तर भरणार नाही, पण परिस्थिती एवढी खराब होती तरी ती परिस्थिती न बघता त्यांनी माणसाला मारून पाडूनच टाकलं. कारण की मी लेटरसुद्धा पाठवलेलं आहे मुख्यमंत्रींना, प्रधानमंत्रीला, डिपार्टमेंट ऑफ फायनान्स ऑफिसरला, मुंबईला, सगळीकडे लेटर पाठवलं. त्यांनी माझ्या केसवर काही कारवाई बरोबर केली नाही, व्यवस्थित काय केली नाही, त्यांनी केस क्लोज करून दिलं.
कारवाई केलेली नाही.
मला फक्त सरकारकडनं एवढीच मागणी आहे की माझ्याबरोबर आणि माझ्या परिवाराबरोबर ह्या लोकांबरोबर जेवढा अत्याचार झाला आहे तो परस्पर आम्हाला त्याचा काहीतरी एक रस्ता मोकळा करून द्यावे, हीच विनंती आहे सरकारकडनं.
बरं का भाऊ? मला अजून बी सांगायचे बरं का.
करायचा आहे लाईव्ह कार्यक्रम किंवा आहे कसले आंदोलन, जनसामान्यपर्यंत पोहोचेल आपला हक्काचा आवाज, AAVAJ JANATECHA. बातमी व जाहिरातीसाठी संपर्क करा स्क्रीनवर दिलेल्या नंबरवर.